फॉर्म भरला सर मी हिंगोलीला, तेव्हा खूप चांगला अभ्यास झाला होता माझा. त्याच्यानंतर इथे हिंगोलीला फॉर्म भरल्यानंतर एकच फॉर्म टाकला, मला गॅरंटी होती एका जागेवर मी लागू शकतो म्हणून. आणि शासनाचा जी आर होता की एका जागेसाठी कोणीकडे फक्त एका एका जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा. तर त्याच्यामध्ये पोरानं काय केलं, सगळीकडे फॉर्म भरले. फॉर्म भरल्यामुळं स्टार्टिंगला इथे हिंगोलीला सगळे पोरं आले, तिथे ज्याचा ग्राउंड माझ्यापेक्षा चांगला होता त्यानं चांगलं ग्राउंड मारलं आणि मला दोन मार्काने मी बाहेर झालो. तर सरांनी तेव्हा मला खूप जास्त मदत केली. सर आले सोबत माझे, ते डबल फॉर्म भरण्यासाठी, याचं या पोराचं नुकसान होतं, याची लेखी चांगली आहे. त्याच्यामध्ये सरांनं मला सांगितलं, आता पुन्हा हे झालं तर झालं, ते झालं नाही, अर्ज देऊन आलो, सगळं करून आलो, एस पी साहेबांना भेटलो, त्याच्यामध्ये झालं नाही. मग लगेच याची आपली शिक्षक भरतीची ॲड पडली, तेव्हा माझं डी एड पण झालं होतं आणि सहज असं अभ्यास करता करता टी ई टी दिली होती आणि टी ई टी निघाली होती माझी. तर शिक्षक भरतीचा फॉर्म भरला. भरल्यानंतर सरला म्हणालो, सर फॉर्म भरला म्हणलं, आता यावेळेस होतंय म्हणलं शिक्षक भरतीमध्ये अभ्यास. आता घर चार पाच वर्षानंतर चार पाच वर्ष झाले होते अभ्यासाला, घरचे म्हणायचे कधी लागतो कधी लागतो, पोरं लागायले सोबतचे असं तसं. त्याच्यानंतर पेपर देऊन आलो, सरला म्हणलं सर एवढे एवढे मार्क आले. सर म्हणले चांगले मार्क आले, म्हणले शिक्षक भरतीला तुला होऊन जाते. तर त्याच्यानंतर सलग दररोज म्हणजे एक हप्ता झाला ना, बाबा विचारायचे कधी येतो शिक्षक भरतीचं, कधी. पेपर देऊन सलग एक वर्ष, आज अठ्ठावीस तारखेला मी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये पेपर दिला होता, तेवीसमध्ये. तर आज सत्तावीस अठ्ठावीस तारखेला ना, आज अठ्ठावीस तारखेला मला राईट एक वर्ष होते पेपर देऊन. बाबा दररोज विचारायचे काय झालं काय झालं, हे कोणी याचिका टाकायचं भरतीवर हे ते, याच्यामुळे आज एक वर्ष झालं. एक वर्षानंतर आता मागं रिझल्ट आला. फक्त एवढंच करायचं, मी तुम्हाला सांगावं एवढं का शहाणा नाही किंवा एवढा जास्त तुमच्यापेक्षा जास्त अभ्यास नाही माझा, माझ्यापेक्षा चांगले विद्यार्थी बसलेले असेल सर, पण एवढंच सांगतो की फक्त संयम ठेवायचा. हे मलाही आता असं वाटते की बा आपलंही होऊ शकते अभ्यास केल्यानंतर, हे झाल्यानंतर वाटते, असं स्टार्टिंगला वाटत नाही पोरायला किंवा आपण खेड्यातले आपल्यापेक्षा. मी पेपरला गेलो होतो तेव्हा मा माझ्या साईडला शिक्षक भरतीच्या साईडला पोरं चांगले चांगले बसले होते आणि ते असं मग बोलताना त्याचं बोलणं वेगळं, आता मलाही तेवढं चांगलं बोलता येत नाही, आता तुम्हाला समजतच असेल की आपण खेड्यातले तेवढं हे होत नाही, त्याचं बोलणं वेगळं, स्टँडर्ड असेल तसं. तेव्हा मला वाटायचं की बाबा हे एवढे पोरं याच्यामध्ये आपलं कुठं होणार आहे असं तसं. हे पेपर देऊन आलो, पेपर देऊन आलो आणि मला माझी ती लिस्ट लागली होती, त्याच्यामध्ये मार्क चेक केले, तर ती साईडला बसलेले पोरं होते का त्याच्यापेक्षा मला चाळीस चाळीस मार्कानं ते त्याला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी मार्क होते, त्याच्यापेक्षा चाळीस मार्क मला जास्त होते. तेव्हा कळालं की आपल्या बाजूला बसलेला आपल्यापेक्षा हुशार नसतो. आणि काल कालचीच गोष्ट आहे, मी माझा पासबुक हरवला होता, बँकेमध्ये गेलो होतो ते एस बी आयमध्ये, तर तिथले ते पिऊन काहीतरी क्लर्क आहेत ना, त्यानं मला विचारलं, हे टक्कल वगैरे केली होती, कपडे साधे घातले होते, त्यानं मला विचारलं की बाबा ते अर्ज द्यायचं होतं पासबुकसाठी, सही करता येते का?
मी म्हणलं हो करता येते. अर्ज लिहिता येते का? म्हणलं हो लिहिता येते अर्ज मला. मग मी अर्ज गिर्ज लिहिला. मग नंतर मला वाटलं आपल्याला इतकं कमीमध्ये काढायले हे सर. मग मी म्हणलं सर सर म्हणलं हे पासबुक सॅलरीसाठी चालते का म्हणलं, आता मला हे तिथं पासबुक द्यायचं आहे तर सॅलरीसाठी चालते का? ते म्हणले कशाची सॅलरी? म्हणलं कालच शिक्षक भरतीमध्ये हे झालं आहे म्हणलं, माझं सिलेक्शन झालं आहे म्हणलं.
हं, हं.
ते म्हणलं वा वा अभिनंदन. असं असतं. म्हणजे असे काही प्रसंग असतात की जे असे मनाला हे करतात आणि आपल्यासोबतचा लागला. हे राज होते माझ्यासोबत, बाजूलाच आम्ही तिथं लॅबमध्ये बसत होतो, राजला माहीत असेल. आता नवीन पोरायला ओळख नसेल, तुम्हाला वाटत असेल की बाप्पा सहज लागलं या भरतीमध्ये, अकरा हजार पदाची भरती होती. या अकरा हजारमध्ये समांतर आरक्षण हे ते सगळं लागून अवघड राहते. थोडं अभ्यास केला ना होऊन जाते.